ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीत अवैध प्रेमसंबंधातून एका पत्नीने प्रियकराच्या मदतीने कट रचत आपल्या पतीची निघृण हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. धक्कादायक म्हणजे पतीच्या हत्येनंतर पुरावे नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह एका मोठ्या दगडाला बांधून विहिरीत फेकत पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी मिसिंग तक्रार केली दाखल केली. मात्र चार दिवसांनी मृतदेह विहिरीवरती तरंगत असलेल्या अवस्थेत मिळून आल्यानंतर पोलिसांनी तपास करत पत्नी व तिच्या बॉयफ्रेंडला खाकी दाखवत विचारपूस सुरू केली असता त्यांनी दोन अल्पवयीन मित्रांच्या मदतीने वीस तारखेला पती कामावरून परतत असताना त्याचे अपहरण करून त्याला जंगलात नेत त्याच्यावर चाकूने वार व नायलॉनच्या रस्सीने गळा दाबून त्याची हत्या केली व पुरावे नष्ट करण्यासाठी रात्री दीडच्या सुमारास त्याचा मृतदेह डोंबिवली आडवली गाव नेताजी नगर गणेश राधाकृष्ण मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या एका विहिरीजवळ नेत त्याचा मृतदेह दगडांनी बांधून विहिरीत फेकले व त्यानंतर स्वतः पोलीस ठाण्यात जात मिसिंग तक्रार दाखल केल्याची कबुली या आरोपीने दिली आहे. सध्या मानपाडा पोलिसांनी रीता चंद्रप्रकाश लोवंशी व तिचा प्रियकर सुमित राजेश विश्वकर्मा या दोघांना बेड्या ठोकत पुढील तपास सुरू केलाय.
आज एक पहिला गुन्हा जो आहे मानपाडा पोलीस स्टेशनचा मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये दावडीला राहणारा व्यक्ती चंद्रप्रकाश सुरेशचंद्र लोहवंशी हा वीस तारखेला मिसिंग झालेला होता. त्या संदर्भात त्याच्या पत्नीने मानपाडा पोलीस स्टेशनला मिसिंगची कंप्लेंट दिली होती, परंतु त्याची बॉडी पिसवली शिवारातील नेताजी नगर परिसरात एका विहिरीमध्ये संशयास्पद परिस्थितीत मिळून आली. त्या बॉडीला साधारण सत्तर ते ऐंशी किलो वजनाचा दगड वायर रोपनी बांधून बॉडीला बांधून ती बॉडी वरती येणार नाही फुगून या दृष्टिकोनातून पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीने आरोपींनी प्लॅन करून तो विहिरीमध्ये टाकलेला होता. परंतु पंचवीस तारखेला सदर संदर्भात मानपाडा पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल असून गुन्हा दाखल झाल्यानंतर senior P I Honmane, P I Gund आणि त्यांची team A P I Andhale, F I Phadol यांनी अतिशय तीन चार प्रकारच्या टीम तयार करून यातील आरोपित सुमित राजेश विश्वकर्मा आणि यातील मयत इस्माची पत्नी रीता चंद्र प्रकाश लोवंशी या दोन आरोपींना ताब्यात घेऊन हा गुन्हा उघडकीस केलेला आहे.
या गुन्ह्यात विधी संघर्षित बालकांचा देखील संदर्भ संपर्क सहभाग आहे. आरोपींना पोलीस कस्टडी घेतलेली असून सदर गुन्ह्याचा सविस्तर तपास सिनियर पी I Honmane हे स्वतः करत आहेत.
सर, का त्यांनी केलं होतं अत्याचार, का मर्डर केला, कारण काय?
यातील आरोपी चंद्रप्रकाश जो आहे, यातील आरोपी सुमित जो आहे, याने चंद्रप्रकाशचा मर्डर हा त्याच्या पत्नीशी असणाऱ्या, प्रथमदर्शनी असं लक्षात येतं, पत्नीशी असणाऱ्या अस अनैसर्गिक संबंधामुळे प्रेम एकतर्फी प्रेमातून किंवा त्या मयताच्या पत्नीबरोबर नंतर सलोख्याचे संबंध ठेवता येतील हा दृष्टिकोन ठेवून त्याला मित्रांच्या मदतीनं संपवलेला आहे. अतिशय क्रूरपणे हा मर्डर केलेला असून गळ्यावर चाकूने डीप असा वार करून आणि पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीने फुल प्लॅन्ड गेल्या तीन चार महिन्यापासून कसा करायचा, काय करायचा असा हा फुल प्लॅन्ड मर्डर होता. परंतु मनपाडा पोलिसांनी हा मर्डर डिटेक्ट करण्यात यश आलेलं आहे. अतिशय चांगला आणि ताबडतोब या गुन्ह्याचा तपास करून आरोपींना अटक केलेली आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.